सणवार असोत किंवा कार्यक्रम, जेवणाच्या ताटाला चटण्या ह्या हव्यातच. त्यासाठी आपण प्रथम बनवतो शेंगदाण्याची चटणी. शेंगदाणे व्यवस्थित कुरकुरीत भाजून घेऊन गार करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याचे फळफटे काढून घ्यायचे आहेत. मग एक वाटी शेंगदाणा मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यामध्ये मोठं लाल तिखट घालायचं आहे, तीन चमचा. त्यातच मीठ, जिरे घालून दोन चमचा कच्चं तेल घालायचं आपल्याला. मिक्सरचं भांडं लावून मिक्सरचं भांडं पुढं पाठीमागं करून चटणी बनवून घ्यायची आहे, जेणेकरून ती फार बारीक होऊ नये याची काळजी घ्यावी. बघा, मस्त कलर आला आहे शेंगदाण्याच्या चटणीला. यावर आपण भाजलेले तीळ घालायचं आहे. शेंगदाण्याच्या चटणीला भाजलेले तीळ मस्त आहे. आता आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेऊया. खिसलेलं खोबरं कढईत गरम करून घ्यायचं आहे. जर मऊ असेल खोबरं तर ते कुरकुरीत होतं. गरम करून झाल्यानंतर त्याला ताटात काढून घ्यायचं आहे. मग कढईत दोन चमचे तेल घालून त्यात जिरं मोहरीची फोडणी देऊन कढीपत्ता घालून ओल्या मिरच्या घालायच्या आहेत. ह्या मिरच्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. मग त्याच्यात हळद, मीठ घालून भाजलेलं खोबरं घालायचं आहे. मिरच्या व्यवस्थित तळून घ्या यासाठी, कारण जर त्या मिरच्या मऊ राहिल्या तर आपली चटणी, खोबऱ्याची चटणी पूर्ण मऊ पडते. त्यासाठी मिरच्या कुरकुरीत करणं गरजेचं आहे. बघा, या देखील चटणीचा मस्त कलर आलेला आहे. ही चटणी चपातीबरोबर कुरकुरीत खूप छान लागते. आता आपण कढीपत्त्याची चटणी बनवूया. टेरेसवरील फ्रेश कढीपत्ता मी घेऊन आलेले आहे. सगळी पानं काढून कढईत दोन चमचे तेल घेऊन त्यात आपण हा कढीपत्ता कुरकुरीत तळून घ्यायचा आहे, जेणेकरून मऊ पडणार नाही. पूर्ण कढीपत्ता तळून झाल्यानंतर एक वाटी शेंगदाण्यासाठी मी एक वाटी कढीपत्ता तळून घेतला आहे. याच तेलात आपण मिरची तळून घ्यायची आहे. मग हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून एक वाटी शेंगदाणा, एक वाटी कढीपत्ता, मिरची, जिरं, तीळ आणि हळद, मीठ घालून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे देखील ओबडधोबडच फिरवून घ्यायचं आहे. बघा, मस्त झालेली आहे चटणी. जर तुम्हाला हवी असेल तर आणखीन कढीपत्ता तळून तुम्ही याच्यात घालू शकता. याच्यावरही भाजलेलं तीळ घालायचं आहे आपल्याला.